आकाशवाणी आमदार निवासमधल्या कॅन्टीनमधल्या निकृष्ट दर्जाच्या अन्नासंदर्भात संजय गायकवाड यांनी तक्रार दिली आहे. तर संजय गायकवाडांना हे निकृष्ट अन्न देण्यात आलं होतं, तर वास येणारी डाळ देण्यात आली होती आणि ही डाळ खाल्ल्यावर संजय गायकवाड यांना मळमळ झाली. तसंच आमदार गायकवाडांनी कॅन्टीनमध्ये जात राडा केलेला आहे. तसंच कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला सुद्धा मारहाण केलेली आहे.
आंबट नाही किती गंदा वास आहे. कोणी दिली डाळ? तुम्ही बोलवता का मी सगळं ठुकून इथं आराम जातो. तुम्ही आमदार खाऊ घालता, लोकांना काय खाऊ घालता तुम्ही? Bharat बरोबर का जरा लोकांना जर खाऊ घालता का?
काल तुमच्याकडनं तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यामध्ये तुम्ही त्या कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे, त्या काय सांगाल त्याबद्दल?
काय जे काय झालं ते योग्य झालं. त्यांनी माझ्या जीवाशी खेळायचा प्रयत्न केला आणि मी त्याला उत्तर दिलं.
पण या ठिकाणी आता विरोधक आहेत ते टीका करू लागलेले आहेत, अशा प्रकारचं मारहाण करणं चुकीचं आहे.
10-12 वर्षापूर्वी दिल्लीच्या कॅन्टीनमध्ये राजन विचारे खासदार असताना एका कर्मचारी त्यांना असं जीवन दिलं. तो मुस्लिम होता, त्याचा रोजा होता, तर यांनी त्याच्या तोंडात पोळी कोपून त्याला मारहाण केलं. मी तर असं केलं नाही. मी त्याला पहिले वास दिला की बघ हा स्मेल कसा आहे. ज्यावेळेला त्यांनी सांगितलं की एक घाणेरडं आहे, मी तेव्हा रिॲक्ट झालो.
हे जेवण घाणेरडं होतं त्याचं मी सांगितलं होतं, नंतर त्याला मी मारहाण केली आहे असं संजय गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मनोज जायकर, Jai Maharashtra, मुंबई.